प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना म्हटलं आहे, एक संकल्प केलेला आहे की भारतामध्ये पुन्हा एकदा वैदिक शिक्षण व्यवस्था लागू करण्याचा एक संकल्पाची भाषा त्यांनी वापरलेली आहे. गुरुकुल शिक्षण व्यवस्था म्हणजेच वैदिक शिक्षण व्यवस्था निर्माण करण्याचं भाष्य पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना व्यक्त केलेलं आहे. खरं तर गुरुकुल शिक्षण व्यवस्था किंवा वैदिक शिक्षण व्यवस्था म्हणजे ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या वर्चस्वाची शिक्षण व्यवस्था आणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे विश्वगुरु कसे बनणार? शिक्षणाचं जागतिकीकरण झालेलं आहे. जगाच्या बाजारामध्ये गुरुकुल शिक्षण, वैदिक शिक्षण व्यवस्था टिकणार आहे. मग हे स्वतःला विश्वगुरु म्हणणारे, गुरुकुल शिक्षण व्यवस्था आणणारे हे विश्वगुरु जगा नरेंद्र मोदी पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे विश्वगुरु कसे बनणार? खरं तर हे विश्वगुरु नाहीच, पण प्रधानमंत्री मोदी हे विश्वगुरु स्वतःला म्हणतात ते नाहीच. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे भाजप आणि आर एस एसचे शिष्य आहे, ते विश्वगुरु नाहीत. काय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे विश्वगुरु नसून भाजप आणि आर एस एसचे शिष्य आहेत, इमानदार प्रामाणिक आज्ञाधारक शिष्य आहे. आणि मग तुम्ही हे अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था आणून इथल्या S C S T O B C आणि इतर बहुजन समाजाला, मराठा इत्यादी बहुजन समाजाला, महिलांना, शेतकऱ्यांना तुम्ही शिक्षण हिरावून घेण्याचं षडयंत्र करत आहे का? शिक्षणातून तुम्ही बहुजन समाजाचं शिक्षण काढून घेण्याचं षडयंत्र पंतप्रधानच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून तुम्ही खेळलं जात आहे का, रचलं जात आहे का? अरे अशी शिक्षण व्यवस्था आणून म्हणजे वैदिक शिक्षण व्यवस्थेमध्ये, गुरुकुल शिक्षण व्यवस्थेमध्ये स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार होता. इथं शूद्र अतिशूद्रांना शिक्षणाचा अधिकार होता. अस्पृश्याला तर माणूस म्हणून सुद्धा स्वतःचं अस्तित्व सुद्धा नाकारलं होतं. इथं मराठ्यांना, इथं एस सीला, एस टी, ओबीसींना, महिलांना शिक्षणाचा अधिकार होता. ब्राह्मण वर्णव्यवस्थेनुसार ब्राह्मणाने ज्ञान घेणं, ज्ञान देणं, क्षत्रियाने लढणं, वैश्याने व्यापार करणं आणि शूद्र, शूद्र म्हणजे निवळ इतर आता जो मागासवर्गीय दलित अस्पृश्य म्हणताना तो नव्हे, शूद्र म्हणजे ओबीसी मराठा. आणि या वर्ण व्यवस्थेचा बाहेरचा म्हणजे अतिशूद्र अस्पृश्यमध्ये महार, मांग, चांभार, ढोल ढोर होलार इत्यादी. मग ह्या वर्ण व्यवस्थेमध्ये शूद्राने फक्त ह्या तिघाची तीन वर्णाची सेवा करायची अशी वर्ण व्यवस्था होती ना, अशी शिक्षण व्यवस्था होती. शिक्षण क्षत्रियाला सुद्धा नव्हतं, वैश्याला सुद्धा नव्हतं नव्हतं आणि शूद्राला तर ते शिक्षण नाकारलेलंच होतं आणि अतिशूद्राला तर ते माणूस म्हणून सुद्धा ते नाकारलं होतं. शिक्षणाचं तर सोडाच.
मग अशी शिक्षण व्यवस्था आणून बहुजन समाजाचं शिक्षण तुम्ही नाकारणार आहे, शिक्षण काढून घेण्यात, शिक्षणातून तुम्ही शिक्षण काढून घेण्याची हे षडयंत्राचा भाग आहे का असं असंच म्हणावं लागेल. आणि खऱ्या अर्थानं जर अशा प्रकारचं जर शिक्षण व्यवस्था आणली, ती शिक्षण व्यवस्था अरे ज्ञान न देता एकलव्याचा अंगठा करणारी ब्राह्मणी वा ब्राह्मणवादी व्यवस्थेचं शिक्षण आणलं तर आता भारताच्या संविधानाची ताकद आहे. प्रधानमंत्री मोदी साहेब, भारताच्या संविधानाचा संविधान आहे आणि संविधानानं आम्हाला ताकद आणि संरक्षण दिलेलं आहे. आता एकलव्य अंगठा कापून देणार नाही. काय आता द्रोणाचार्याचं गर्दन उडवू पण आता एकलव्य अंगठा कापून देणार नाही, कारण त्या एकलव्याला आता भारताच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या भारताच्या संविधानाचं संरक्षण आहे. काय आता एकलव्य अंगठा कापणार कापून देणार ना, ज्ञान न देता तुम्ही एकलव्याचा अंगठा घेतला हो. आणि तशी गुरुकुल व्यवस्था शिक्षण व्यवस्था आणायची आहे काय, तशी वैदिक शिक्षण व्यवस्था आणायची आहे काय, जरी आणली परंतु आता मात्र द्रोणाचार्याचं गर्दन मारू, द्रोणाचार्याचं गर्दन उडवू, पण आता एकलव्य मात्र अंगठा कापून देणार नाही, कारण त्या एकलव्याला आता भा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानाची संविधानाची ताकद आणि संरक्षण आहे. अरे असं गुरुकुल शिक्षण व्यवस्था आणण्यापेक्षा मोदी साहेब शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा ना. काय शिक्षणाच्या बाजारीकरणानं, शिक्षणाच्या खाजगीकरणानं बहुजनाचं वाटोळं झालेलं आहे आणि म्हणून देशाचं वाटोळ झालेलं आहे. शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा, शिक्षणाचं खाजगीकरण हा देशद्रोह आहे आणि शिक्षणाचं राष्ट्रीयकरण हा राष्ट्रवाद आहे. हा राष्ट्रवाद तुम्हाला जपायचा असेल, खरं तुम्ही राष्ट्रवादी आहे भाजपवाले, आर एस एस वाले, तुम्ही स्वतःला राष्ट्रवादी म्हणता ना, लय देशावरती प्रेम आहे ना, मग शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा ना. आज शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा म्हणजे थोडेफार थोडेफार कोणा पण अच्छे दिन आएगे, थोडे बहुत अच्छे दिन आएगे. शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा म्हणजे थोडे बहुत अच्छे दिन आ जाएगे. आज भारतामध्ये जागतिक शिक्षणाचं बाजारीकरण झालं, शिक्षणाचं खाजगीकरणातून गरिबाला शिक्षण महाग झालेलं आहे. जगातील जवळपास शंभर विद्यापीठं भारतामध्ये आलेत. ऑनलाईन शिक्षण देणारे विद्यापीठ आता जगातले भारतात आलेत. शिक्षण गुरुकुल शिक्षण व्यवस्था निर्माण केली तर कुणाच्या शिक्षण संस्था असणार? सगळे ब्राह्मणांच्याच, उच्चवर्णीयांच्यात, आणि शिकणारे कोण? ब्राह्मणच. मग बहुजनांना काय करायचं? इथल्या महार, मांग, चांभार, माळी, साळी, कुणबी, ढोर, होलार, न्हावी, ओबीसी, धनगर, मराठा, रामोशी, शेतकरी, महिला इत्यादी बहुजन वर्गानं शिक्षण शिक्षणच घेऊ नये का? शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं कितीतरी सरकारी शाळा, चांगल्या चालणाऱ्या सरकारी शाळा सुद्धा तुम्ही खाजगी शाळा चालवत्या म्हणून जाणीवपूर्वक सरकार बंद पडत बंद पडत आहे. कितीतरी शेकडो, हजारो आणि लाखो शाळा महाराष्ट्रात आणि देशामध्ये सरकारनं केवळ खाजगी शिक्षण संस्था चालवाव्या म्हणून सरकारनं सरकारी शाळा, मग ती जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या असेल, महानगरपालिकेतल्या शाळा असेल, कोणत्याही प्रकारची शिक्ष सरकारी शाळा मात्र जाणीवपूर्वक चांगलं चालत असताना सुद्धा बंद बंद पाडल्या जात आहे. अरे कित्येक शाळामध्ये, प्राथमिक शाळामध्ये साधा फडवा खडवा आणि फळा सुद्धा नाही हो, व्यवस्था नाही. म्हणून शिक्षण शिक्षण बहुजन समाजाला महाग झाले आणि शिक्षणाच्या प्रक्रियेतून सर्वसामान्य माणूस हा बहुजन समाज हा बाहेर फेकला गेलाय. आणि अशा प्रकारचं तुम्ही हे समोर असताना शिक्षणामध्ये बजेट वाढवा. जगातले जे देश आहेत, प्रगत देश, महासत्ता बनलेले विकसित देश, त्यांचं शिक्षणाचं बजेट आणि भारतातलं शिक्षणाचं बजेट खूप कमी आहे. शिक्षणा सरकारी शाळा वाढवा, अर्थसंकल्पामध्ये शिक्षणासाठी बजेटचं बजेट वाढवा. खरं तर आता संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये शिक्षण आणि राहणीमान इत्यादी इत्यादीच्या आधारावर संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये माझ्या माहितीनुसार भारत हा एकशे चौतीसव्या क्रमांकावर आहे, त्याच्या बी महाग आहे. काय शिक्षण, राहणीमान इत्यादी आधारावर संयुक्त राष्ट्र संघटनेच्या यादीत भारत हा एकशे चौतीसव्या क्रमांकावर आहे. तरी सुद्धा आमच्या सरकारला लाज वाटत नाही, तुम्ही स्वतःला विश्वगुरू म्हणून घेताय. आणि म्हणून आता या भारतामध्ये शिक्षणाचं राष्ट्रीयकरण, अरे तक्षशिला तक्षशिला नालंदा विद्यापीठासारखे विद्यापीठ निर्माण करा. पण भारतातून ज्ञान जगाला गेलेलं आहे, हा इतिहास आहे. बौद्ध भारतामध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये बौद्ध भारत ज्यावेळेला होता त्यावेळेला विदेशातून ज्ञान ज्ञान भारतात नाही आलं, भारतातून ज्ञान हे जगाला गेलं. पण ते टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान, स्थाप स्थापत्यशास्त्र, समाजशास्त्र, मानवशास्त्र इत्यादी उद्योग निर्माण करणारा व्यावसायिक आणि ज्ञानवर्धिक शिक्षण व्यवस्था बौद्ध भारतामध्ये होते आणि भारतातून ज्ञान, सर्व प्रकारचं ज्ञान हे जगाला जगात गेलं. जगातून लोकशाही, जगातून ज्ञान भारतात नाही आलं, भारतातून तक्षशिला नालंदा विद्यापीठातून परदेशी जगातील विद्यार्थी तर शिकले गेले आणि त्यांनी भारतातील बौद्ध धर्म, बौद्ध भारतातलं ज्ञान जगाला गेलं आणि ते प्रगत झाले. आमचा बुद्ध आम्ही नाकारला, जगाने स्वीकारला.
तक्षशिला नालंदा विद्यापीठाची शिक्षण संस्था, शिक्षण व्यवस्था ही जगानं स्वीकारली आणि त्यातून सारे जगातील विकसित आणि प्रगत देश हे महासत्ता बनले, महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहे. पण भारताला, ह्या सरकारला मात्र बुद्ध आणि धम्मा धम्माची काहीही वाटत नाही. बौद्ध भारतामध्ये जे शिक्षण व्यवस्था होती, समाज व्यवस्था होती, तशा प्रकारची व्यवस्था करण्यासाठी बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं, तरच तक्षशील आणि नालंदा विद्यापीठासारखे सरकारी विद्यापीठ निर्माण होतील. बौद्ध भारत पुन्हा निर्माण व्हावा तरच नालंदा विद्यापीठ, तक्षशिला विद्यापीठ निर्माण होतील. अरे शिक्षण आपण आज देश एकशे चौतीसव्या नव फार त्याच्या पाठमागं आहे, पण बौद्ध भारतामध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये जगाच्या अर्थव्यवस्था, जगाच्या बारदा बाजारपेठेत अर्थव्यवस्थेमध्ये भारताचा तीस ते चाळीस टक्के वाटा होता. भारत महासत्ता होता, बौद्ध भारत हा महासत्ता होता. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारताचा सम्राट अशोकाच्या काळामध्ये तीस ते चाळीस टक्के वाटा होता. तो प्रबुद्ध भारत निर्माण करायचा आहे. त्या बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य आहे. तर नालंदा आणि तक्षशिलासारखे विद्यापीठ निर्माण होतील. अन्यथा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब अशी वैदिक शिक्षण व्यवस्था आणि गुरुकुल शिक्षण व्यवस्था आणून या देशातील मूळच्या बौद्ध धम्मीय बहुजन समाजाला तुम्ही गुलाम करण्याची भाषा करताय, गुलाम करण्याची प्रक्रिया आणि षडयंत्र रचताय का? शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा आणि तक्षशिला आणि नालंदा विद्यापीठात निर्माण करायचं असेल तर भारताला पुन्हा बौद्ध करा. म्हणून मूळच्या बौद्ध असणाऱ्या बहुजना समाजानं चला आपल्या बुद्धाच्या घरी.